नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 जानेवारी 2024च्या ठळक बातम्या घेऊन आलेलो आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. अमरावती विभागात 187 शेततळे पूर्ण झाली. मागेल त्याला शेततळे, 41 कोटींवर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात. शेडनेट उभारण्यासाठी जिल्ह्यातील 1400 शेतकऱ्यांना मिळाले 196 कोटींचे अनुदान. पशुधन लिलावातून वळू माता प्रश्रिताला 5 लाख मिळाले. उमराणे बाजार समितीमध्ये लाल कांद्याची प्रचंड आवक, दरात घसरण सुरूच, खर्च निघत नसल्याने शेतकरी अडचणीत. काही दिवसातच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे 235 कोटी रुपये जमा होतील. दुष्काळी मदतीचा मुद्दा ऐरणीवर, जनमंच प्रगती शेतकरी मंडळ सरसावले, विनाविलंब मदत देण्याची जिल्हाधिकाऱ्यांना केली मागणी. आता पीक विमा विम्याशी संबंधित सर्व समस्या आता एका कॉलवर सुटणार, लवकरच सुरू होणार टोल फ्री क्रमांक.